ऊसाच्या उत्पादनात झपाट्यानं घट होत असून साखर कारखान्यांचा गळीत हंगाम कमी होऊ लागलाय. त्यामुळे साखर कारखानदारी अडचणीत येते. एआय तंत्रज्ञानातून ऊसाच्या उत्पादनात लक्षणीय वाढ झाल्याचं काही ठिकाणी सिद्ध झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता एआय तंत्रज्ञानाचा अवलंब करावा, यासाठी जिल्हा बँक आर्थिक सहकार्य करेल अशी भूमिका नामदार हसन मुश्रीफ यांनी घेतली आहे. सरसेनापती संताजी घोरपडे कारखान्याच्या वतीनं आयोजित ऊस पीक परिसंवादात ते बोलत होते.
सरसेनापती संताजी घोरपडे साखर कारखाना आणि बारामती इथल्या ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट यांच्या वतीनं ऊस पीक परिसंवाद आणि शेतकरी मेळावा घेण्यात आला. अध्यक्षस्थानी गोकुळचे संचालक युवराज पाटील होते. ऊसाच्या उत्पादनात दिवसेंदिवस घट होत चालली आहे. त्यामुळे 5-6 महिने चालणारा गळीत हंगाम आता 90 ते 100 दिवसांवर आलाय. अवघे 3 महिने कारखाना चालवून व्यवस्थापनावरील 9 महिन्यांचा खर्च कसा करायचा असा प्रश्न साखर कारखानदारीसमोर निर्माण झालाय. Kolhapur जिल्ह्यातील एकही कारखाना फायद्यात नाही. संपूर्ण साखर कारखानदारी अडचणीत आली आहे. येत्या 3-4 वर्षात साखर कारखाने बंद पडू शकतात असं नामदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. अशावेळी एआय अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करून काही प्रगतशील शेतकऱ्यांनी ऊसाच्या उत्पादनात वाढ केली आहे. तसंच उत्पादन खर्चात बचत होतीये. त्यामुळं एआय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून ऊसाच्या उत्पादन वाढीसाठी प्रयत्न व्हावेत, त्यासाठी Kolhapur जिल्हा मध्यवर्ती बँकेनं 2 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. शेतकऱ्यांनी ऊस शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करावा असं आवाहन नामदार मुश्रीफ यांनी केलं. यावेळी बारामती कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ संतोष करंजे, शर्मिला माने, कारखान्याचे कार्यकारी संचालक संजय घाटगे आणि प्रगतशील शेतकरी युवराज वारके यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी माजी आमदार के. पी. पाटील, भैया माने, जिल्हा कृषी अधिकारी अरुण भिंगारदिवे, प्रभारी तालुका कृषी अधिकारी यश पोळ यांच्यासह कृषी विभागाचे कर्मचारी आणि ऊस उत्पादक शेतकरी उपस्थित होते.